त्यांना एक दोन व्यक्तींनी मिळून वाजंत्रीचं काम म्हणून फसवून सोलापूरला आणून रात्री साडेबाराच्या दरम्यान विहिरीत ढकलून त्याचं जीवे घेतले. हे मयत झालेलं त्याला माहीत आहे, विहिरीत पडलेलं सुद्धा माहीत आहे. तो गावात येऊन सुद्धा सांगू शकला नाही की बाबा हे तुमचं पोरगं मेलं आहे, तुम्ही जावा सोलापूरला ते बघा.
सोलापूर शहरालगत असणाऱ्या कुंभारी गावाजवळील साहेबलाल वस्ती परिसरात बिडी कारखान्याच्या समोर काल रात्री तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी बारा वाजण्याच्या सुमारास एक धक्कादायक घटना घडली. चोवीस वर्षीय तरुण विहिरीत पडल्याने त्याचा मृत्यू झाला. मृत तरुणाची ओळख आकाश काशीनाथ केंगर, वय चोवीस वर्षे, राहणार पानमंगळूर, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर असे आहे. घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दलाच्या जवानांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. आज एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारच्या सुमारास अग्निशामक दलाचे प्रभारी केंद्र अधिकारी गौतम आव्हाड, नेताजी दराडे, समीर पाटील, रावसाहेब सलगर, फायरमॅन करण राजपूत, राजशेखर गोगावकर, संकेत कुंभार, निलेश पवार, तानाजी सोनवणे, अमित भडकवाड, राहुल निंबाळकर, रुस्तुम कुटे, वाहन चालक यशवंत सलगर आणि श्याम आवताडे यांच्या पथकाने तरुणाचा मृतदेह विहिरीतून बाहेर काढला. मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापूरच्या शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल येथे पाठवण्यात आला आहे. दरम्यान मृताच्या नातेवाईकांनी या घटनेबाबत शंका व्यक्त केली असून त्यांनी माध्यमांशी बोलताना अधिक माहिती दिली आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला असून पुढील तपास सुरू आहे. मयत आकाश काशीनाथ केंगर यांच्या पश्चात वडील, पत्नी असा परिवार आहे. आकाशचे लग्न काही महिन्यांपूर्वी झाले होते आणि तो हलगी वाजवण्याचे काम करत होता.
माझं नाव दत्तात्रय नामकर, मी राहणार सोलापूरला आहे. आत्ताच मला कळलं की पानमंगळूरवरून माझे मामाचा मुलगा आकाश केंगारे हे वाजंत्रीचा व्यवसाय करतात. त्यांना एक दोन व्यक्तींनी मिळून वाजंत्रीचं काम म्हणून फसवून सोलापूरला आणून रात्री साडेबाराच्या दरम्यान विहिरीत ढकलून त्याचं जीवे घेतले असा आम्हाला संशय आहे. आणि हे दोघ शारदाबाई श्रीमंत पाटील राहणार अंदेवाडी सोलापूर, शरणप्पा साहेबांना हडपद राहणार पानमंगळूर, हे दोघांवर आम्हाला संशय आहे. ह्यांच्या व्यतिरिक्त यांच्यासोबत आठ लोकं होते आणि ते ह्यांच्यावर कडक कारवाई व्हावी, जोपर्यंत त्यांच्यावर कारवाई होणार नाही आम्ही डेड बॉडी ताब्यात घेणार नाही. आणि सर विशेष म्हटलं तर शरणप्पा साहेबांना हडपद हा आमचा पानमंगळूरचा आहे. हे मयत झालेलं त्याला माहीत आहे, विहिरीत पडलेलं सुद्धा माहीत आहे. तो गावात येऊन सुद्धा सांगू शकला नाही की बाबा हे तुमचं पोरगं मेलं आहे, तुम्ही जावा सोलापूरला ते बघा. म्हणून आम्हाला अजून संशयाचं हे मूळ वाढलं आहे. तर मी
तुम्हाला या घटनेची माहिती कशी मिळाली?
ह्या घटनेची माहिती आम्हाला व्हॉट्सअपच्या दरम्यान बी मिळालं. मग व्हॉट्सअप बघितल्यावर आम्हाला कळलं, आम्ही लगेच फोनवर माहिती घेतल्यावर आम्हाला कळलं.
सोलापुरात कुणाच्या घरी आले होते ते काय?
ते सोलापुराच्या घरी इथं आले नव्हते, तिथूनच ते देवाचं एक हे असतं ते ते परडी म्हणा काहीतरी म्हणा, त्याच्यासोबत त्यांनी आले आणि क- काम ह्यांचं आहे सर, ते देवदेवचं.
ते शारदा पाटील म्हणून जे लेडीज आहे ते नेमकं काय काम करतात?
हां,
म्हणजे त्याने तुमच्या
और ಏನ್ ಮಾಡ್ತಾರೆ ಶಾರದಾಬಾಯಿ ಪಾಟೀಲ್ ते देवदेवचं आम्हाला ह्याचं तर
ಅವರು ದೇವ್ರ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಗೊಂದರ್ಗ ಹಾಂ
देवदेवचं
अंधश्रद्धेचा संशय आहे सर.
ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಕಾರ್ಯಕ್ರಮ.
अंधश्रद्धेचा आणून याला फसवून विहिरीत ढकलून मारलेत च्या दर दरम्यान.
म्हणजे रात्री साडेबारा एकच्या दरम्यान पूजा करण्यासाठी त्यांनी तिथं आले असं लोकांचं म्हणणं आहे तिथं.
हां हां हो हो बरोबर आहे सर.
म्हणजे नेमकी ही पूजा कशाची होती? म्हणजे तुमच्या तुम्हाला हां,
हे अंध आम्हाला संशय अंधश्रद्धेचंच आहे हे जीव, कारण ते पोरगं वाजंत्रीचा व्यवसायाशिवाय दुसरं काही करू शकत नव्हतं. त्याच्यात कुणाचं भांडण नाही. ते परवा तीन महिन्यात झालं त्या पोराचं लग्न झालं साहेब. आई तर त्याची वारून एक म मयत होऊन एक पंधरा वीस वर्ष झालं. पोरगं वडील बी चप्पलचा व्यवसाय करतात त्याच गावात. मग चप्पल शिवाचे काम, एकदम गरीब परिस्थिती, हलकीच्या परिस्थिती, परिवारमध्ये असं काय तरी दुश्मनी राहू शकत नाही. ह्याच्यात सगळं अंधश्रद्धेचा प्रकार आहे आम्हाला असं वाटतं. मी तुम्हाला पत्रकार मी पत्रकार सरांना व प्रशासनाला मागणी करतो की आपण ह्या सगळ्यांवर कडक ते कडक कारवाई करून आमच्या गरिबांना न्याय मिळवून द्यावे, हे तुम्हाला नम्र विनंती.
आता तुमची मागणी काय होती?
त्यांच्यासोबत जे दोघं होते त्यांचा म्हणजे काय माहिती मिळाली का, कुठं आहेत काय?
हां, त्यांचं अजून आम्हाला काय माहिती मिळालं नाही, आम्हाला काय सगळं सोडपकड व्हायला लागलं सर. ते मग येत बघून आम्हाला काय कळे नाही, म्हणून मी तुम्हाला पत्रकार सरांना न्याय मिळवून द्यावा असं मी विनंती करतो.
हां हां हम्म.
माझं नाव खाजप्पा गायकवाड आणि मी पानमंगळ इथला रहिवासी आहे. आणि आज रात्रीचं घटना घडलेलं आहे. आमच्या रहिवा आमच्या गावातला एक रहिवासी मुलगा सव्वीस वर्षाचा आकाश नाही ना?
आकाश काशीनाथ केंगारे.
आकाश आश काशीनाथ केंगारे असं मृत पावलेला पोराचं नाव आहे. आणि तिकडे बाजूच्या गावातले काय नाव ते बाईचं, शारदाबाई पाटील ही घेऊन आलेली आहे वाजवण्यासाठी.
पाटे शारदा शर्मा पाटील.
पण ते रात्री बारा वाजेपर्यंत काय वाजवणार, काय काय वाजवलेत हे आम्हाला माहीत नाही आहे. तरी हे जादूटोणाचे गोष्टी असू शकतात आणि आम्हाला असं संशय आहे की त्यांच्यावरती संशय आहे, तरी आम्हाला न्याय भेटावं आणि त्या पोराला न्याय भेटावं असे आमची गावकऱ्यांच्या मंडळीचं म्हणणं आहे.
दोन
तोपर्यंत आम्ही न्याय भेटत नाही तोपर्यंत बॉडी आम्ही घेत नाही असं पण आम्ही सांगू शकतो तुम्हाला. लग्न होऊन दोन महिने झालेलं आहे पोराचं, घरात कोण नाही आहे, वडील आजारी आहेत, सगळी गोष्टी आहेत, असं करून न्याय भेटायला पाहिजे.
तुमचं काय आहे? तुमचं नाव वगैरे काय त्याचं महिलेचं ते?
महिलेचं काय शारदाबाई पाटील, <clears throat> मुक्काम पोस्ट आंदेवाडी आमच्या गावच्या बाजूला आहे ते गाव, तिकडनं ती बाई घेऊन आलेली आहे.
मुलगा काय काम करत होता?
मुलगा वाजवण्याचं काम करत होता, हली वाजवण्याचं काम करत होता आणि अतिशय गरीब कुटुंबातलं घरातनं घर घराणं आहे, अतिशय गरीब पोरगा आहे आणि त्याला नेऊन रात्री बारा वाजेपर्यंत वाजवायची काय गरज आहे ह्या लोकांना?
हलगी होती.
रात्री वाज बारा वाजेपर्यंत का वाजवतात?
पाटील जे बाई म्हणताय तुम्ही, त्यांचं नेमकं कामाचं स्वरूप काय
हां, तर त्यांचं काय माहीत नाही, ते आजूबाजूचे गावाला आहेत म्हणून त्यांना त्या घेऊन आलेले आहे वाजवण्यासाठी इकडे.
वाजवण्यासाठी?
हां, ते नाव आहे वाजवण्यासाठी, बाकीचं काय काम झालं आहे काय नाही आता ते तपासण्यामध्ये नाही.
तिथं दोघ जण होते का ते?
दोघं जण आतमध्ये गेलेले होते विहिरीसाठी आणि सात आठ जण कुठे रोडला थांबले होते असे म्हणणं आहे. बाकीचं अजून निष्पन्न काय झालेलं नाही आहे. त्याच्यानंतर आम्हाला न्याय भेटायला पाहिजे अशीच इच्छा आहे.
ಅವ್ರು ಖಾನಾಪುರ ಭೂಮ್ಯಾಗ ರೀ, ಅವ್ರು ಮೋಸಲ್ಗೆ ಅವ್ರು ಜೆ ಮಾಲಕರು. ಅಂದರೆ ಏನು ಮಾಡಿದೇವು ರೀ ನಾವು ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ ಒಂದು ಆರಾಮಿಲ್ಲಪ್ಪ, ನಾನು ತೋರ್ಸಿದ ಮಮ್ಮ ಅಂದ. ಠೀಕ್ ಅದಪ್ಪ, ನಾನು ಒಂದು ನಾಲ್ಕು ದಿನ ಒಯ್ತೀನಿ ಅಂದ. ಹಾಂ, ಒಯ್ರಿ ಮಮ್ಮ ಅಂದ. ಒಂದು ಎರಡು ದಿನ ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ ತೋರಿಸಿದೇವು ರೀ. ಅಂದ ಒಂದು ಕಮ್ಮ ಮಗನ ಸೋಮವಾರ ಹಚ್ಬಿಡ್ತೀನು ಅನ್ಕೊ, ಒಂದು ಎರಡು ದಿನ ಇರಲಿ ಅಂದ. ಠೀಕ್ ಅದ ಅಂದು ಒಯ್ದಿದ್ದೇವೆ ರೀ. ಮತ್ತು ಅವನು ಎರಡು ಅಲ್ಲೇ ಇದ್ದಾಕರೆ ಫೋನ್ ಹಚ್ಚಿದ, ಅದ್ರ ಮೇಲೆ ಫೋನ್ ಹಚ್ಚಿಲ್ಲ ರೀ. ನಮ್ಗೆ ಈ ಕಡೆ ಹೋಗ್ತೀನಂತ ಹೇಳಿಲ್ಲ, ಇಟ್ಟೆ ರೀ. ಬಾಕಿದು ಏನೂ ಇಲ್ಲ ಸರ್. ಅವಂದು ನಮ್ದು ಏನಿಲ್ಲ. ನಾವು ದಿನ ನಾವು ಇದು ಮಾಡ್ತಿದ್ದೆವು. ಹಿಂಗಾಗಿ ಅವ್ನು ಈ ಕಡೆ ಹೇಳಾರ್ದೆ ಬಂದ ನೋಡ್ರಿ ಒಟ್ಟು.
ಹಾಂ ಹಾಂ ಯಾವಾಗ ಹೋಗಿರಿ ಮನೆಂದು?
ನಮ್ಗೆ ನಾವು ನಾವು ದವಾಖಾನೆ ತೋರ್ಸೊಂದು ಆ ಕಡೆ ಹೋಗಿದ್ದೇವೆ ರೀ. ಅಲ್ಲಿ ಹಚ್ಚಕ್ಕೆ ಡಾಕ್ಟ್ರ್ ಇಲ್ಲ ರೀ, ಅಲ್ಲಿ ತೋರ್ಸೊಂದು ನಮ್ಮ ಊರಿಗೆ ಹೋಗಿದ್ದೇವೆ ನಾವು ಜೀತದ ಮೇಲೆ ರೀ.
ಹ್ಞೂ.
ಅವ ಈ ಕಡೆ ಮನೆಗೆ ಬಂದಾನ ರೀ ಅವಾಗ.
ಅವ್ರದ್ದೇನು ಘಾತ್ ಪಾತ್ ಆಗೋದು ಆಗ್ಯದ?
ಹೇ ಏನು ಏನು ಎಲ್ಲಿ ಏನು ಗಾತಿಲ್ಲ, ಏನೂ ಇಲ್ಲ ರೀ. ಅವ್ನು ಅಷ್ಟು ಚಂದ ಇದ್ದೇವೆ ಎಲ್ಲರೂ ಖರೆ. ಅವನ ಈ ಕಡೆ ಬರೋದು ನಮ್ಗೆ ಹೇಳಿದ್ರೆ ನಾವು ಈ ಕಡೆ ಬಿಡ್ತಿತ್ತಿಲ್ಲ ರೀ ಅವ್ನಿಗೆ.
ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ ಏನು ಕೆಲಸ ಮಾಡ್ತೀರಿ?
ನಾವು ಇದೇ ಬಾರ್ಸಲ್ಕ್ ಹೋತಾನೆ ರೀ ಲಗ್ನದಾಗ ರೀ. ಆಯಿಂದ ತೀರ್ಕೊಂಡಲ್ಲಿ ಹೋತಾನೆ ರೀ ಬಾರ್ಸಲ್ಕ.
ಊರಾಗ ಭಜನಿ ಮಾಡ್ತೀರಿ ಇಬ್ಬರು ಕೂಡಿ, ಅವ್ರು ಕೂಡಿ ಬಂದಾರ ಇಬ್ಬರು ಮಂದಿ ಹೇಳ್ರಿ.
ಈಗ ಎಲ್ಲರು ಎಲ್ಲರೂ ಬೇಕಾದವನ್ ರೀ ಅವ ಖರೆ ಹಿಂಗೆ.
ಇಬ್ಬರು ಕೂಡಿ ಅವ್ರು ಭಜನಿ ಮಾಡ್ತೀರಿ, ಅವ್ರ ಇಬ್ರು ಕೂಡಿ ಬಂದಾರ ಅಂತ ಹೇಳ್ರಿ.
ಹಾಂ
ಬಂದು ದೋಸ್ ಮಾಡ್ರ ಅಂತ ಹೇಳ್ರಿ ಇಲ್ಲಿ.
ಹಾಂ
ಹ್ಞೂ, ಹೇಳ್ರಿ ಇಲ್ಲಿ ಅವ್ರಿಗೆ.
ಅದನ್ನು ಸರ್ ನಮ್ಗಂತೂ ಏನು ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಸರ್ ಇದು. ಹಾಂ, ಅವ್ರ ಮೇಲೆ ಡೌಟ್ ನಮ್ಗೆ. ಅವ್ರು ತೋರಿಸಿರಿ ಸರ್ ಗಪ್ಪು.
ನನಗೆ ಮಂಗ್ಳಗರ್ ಹೋಗಿದ್ದಕ್ಕಿ ಹೆಣ್ಮಗ್ಳ ಮ್ಯಾಗ ಡೌಟ್ ಅದ ನೋಡ್ರಿ.
ಅವ್ರು ಎಲ್ಲಾರು ತೋರಿಸಿ ಸರ್, ನಾವು ಅವ್ರಿಗೆ ಬಿಡಲ್ಲ ಸರ್.
ನನ್ನ ಹಳೆಗ ಏನು ಬಂಗಾರ ಅಂತ ಸುಗುಡಿ ಹಳೆಗ ನನ್ನ ಹಳೆಗ ಏನಾಗಿಲ್ಲ ರೀ.
ಹಾಂ, ನಮ್ಗೆ ಇಟ್ಟು ತೋರಿಸ್ಬಿಡ್ರಿ ಅವರು.
ನನ್ನ ಹಳೆಗ ಅವ್ರು ಏನು ಮಾಡ್ಯಾರ ಮಾಡ್ಯಾರ.
ಅವು ಯಾರೇ ಕರ್ಕೊಂಬಂದಾರ ಅವ್ರಿಗೆ ತೋರಿಸಿರಿ ನಮ್ಗೆ.
ಹಾಂ, ನನ್ನ ಹಳೆಗ ಅವ್ರು ಮಾಡಿದ್ರ ಅವ್ರು ಕಂಪ್ಲೇಂಟ್ ಮಾಡೋದ ಖರೆ.
ಹಾಂ ಹಾಂ, ನಾವು ಬಿಡಲ್ಲ ರೀ ನಾವು.
ನನ್ನ ಹಳೆ ನನಗೆ ಹಳೆ ತಂದು ಕೊಡಬೇಕು. ನನ್ನ ಹಳೆ ನನ್ನ ಹಳೆ ಬೇಕು ರೀ ನಮ್ಗೆ ಸದ್ದ.
Okay.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.